कर सगळ्यांना.
हा,
तर कोथिंबीर कोथिंबीर काढायला आलोय.
तसे नको उपटू, तू नको उपटू बाळा, तू बस, नाही तर आजी पशी जा.
का देते की काढून ती
ती नाही नाही, हे उपयोग नाही होत, ह्याला निवडावं लागते, बांधा येत नाही.
बांधा येत नाही बाळा, तू लय सासावती हातात. असं असं एवढ्या एका एका पेंडीचंच घ्यायचं. तर कोथ
ते इतकं नाही, त्याचा नाही उपयोग, ह्यालाच बसावं लागतंय खेळत आम्हाला.
कोथिंबीर काढायचं चाललंय. हो का, अशी कोथिंबीर आहे, गावरान कोथिंबीर आहे.
हा
वास तर असा सुटलाय की विचारूच नका.
हा,
हो का, बघा
समद बाहेर या,
कशी वाटते.
चिवळा नको उपटू तू, नाही तर मग ते मूठ झाली की तिथं ठेवा अश्विनी पशी.
भरपूर आहे अजून.
अश्विनी ते कर बंद गाड्या.
दे बाळ माझ्याकडं. बापूंला उद्या लय लय न्यायची आहे ना बापू.
हा, पंधरा रुपयाने जाते या.
हम्म
मग आता आज उद्या कशी ती माहीत नाही.
मार्केट आलंय तर विकायची आहे ना.
हम्म.
आली पण मोठी मोठी झाली चांगली. हो का, काय झालं बायला हसायला? करू द्या की पैसा द्यायला, काय होतंय तुम्हाला?
नाही सांगितलं म्हणते ती पंधराचं खुड तेवढं.
<laughs> सांगू दे की मग, माहिती असाय नको आहे.
हम्म.
ताजी कोथिंबीर आहे, चांगली कोथिंबीर आहे, पंधरा काय वीस द्यायला तयार होतील.
नाही नाही, भारी बर का, समद्यांना सांगतोय का अशी गुंजाळ झाड.
हम्म आपण मार्केटला द्यायचं, बाजारला नाही जायचं आहे का ना.
हा,
हम्म मस्तपैकी हाय आमच्या बापूंचा दिवस आल्या तर.
अहो तुम्ही अहो समद्याला चांगलं बोलतो म्हणून चांगले दिवस येतात.
बरोबर आहे की,
अहो कमन हो कपटेपणा करायचा आहे कोणाला.
काहीच नाही.
समजा दिवस काय सासूच असत्यात आणि काय सुनच, परत सुनच येत्यात, ती सासू होती आणि मग परत तिला त्रास होतो आणि मग मला बोलाय गावतं निपसून.
<laughs> हा
अहो हा, मी प्रत्येकाला बोलतो म्हणजे लबाड नाही, बोलून धावतो लगेच.
बरोबर आहे की. हम्म
हा
काय म्हणता?
<laughs> काय नाही काय म्हणे ना, आता बघ कसं होतंय ती.
<laughs>
आणि मुदाम ते ह्यांच्या सोनांना सांगाय बसलोय मी, व्हायचं झोपाच आता.
हा <laughs>
हा, ठेव आता, असू द्या.
बर.
पटलं बापूचं बोलणं तर टाक एखादी लाईक बी करा पदशीर. हा हाय उपाटतोय कोथमीर म्हणून बोलाय सवड नाही हो.
हम्म हो, मार्केट आले कोथमिरीला, काय करायचं
हा नाही, हे नास होतंय हो.
नाही. हा वाढली चांगली आता.
वाढली लय, पुट पुटभर झाली भाऊ, आणि चांगली पुटभर का असाना पण चांगली आहे,
हम्म हा फुलं बिलं काय नाही आणि हिरवीगार आणि खराब होत नाही.
काय नाही खराब नाही काय नाही.
म्हणजे ही कोथिंबीर अशी निबार.
गावरान तर नाही तर गावरान शंभर रुपये किलो.
हम्म कुठलं धन? गौरीचं?
गौरी नाही गावरान.
गावरान, गावरान धन.
हा गौरी धान्याचं, गौरी असणाराची पानं मोठी असते ती, ती उन्हाळ्यात येतं.
हम्म हम्म बरं असू द्या. मका तर बापूंनी देऊन टाकली गुरवाल्यांना, आहे का नाही?
समजा समजा पटांगण लगेच.
सगळीच सगळीच दिली वय.
हम्म. गुरांना परत टाकायची आता.
इकडं जी हो का टाकली होती ना वर, दुसरं पीक गुरांना देऊन टाकलं, म्हणजे गुरवाल्यांना देऊन टाकलं बापूंनी.
गुरांनी खायला नको ना आम्हाला टाकायला नको आता.
पैसे आपलं करून घेतलं.
अरे टाकणार आहे राजू तुला फुलल्या ह्या सोमवारी नाही पण फुलल्या सोमवारी.
चिवा उठ. हम्म. अजून हो का एवढी कोथिंबीर आहे. किती टाकलेले हो बापू धन?
गो
दहा पंधरा किलो धन.
पंधरा किलो.
आणि मेथी,
मी ती दहा किलो टाकली होती, संपली.
मेथी संपली हो का इकडं इकडं आणि तिकडं चार पाच सारं होतं, मेथीचं संपल्यात. तर असू द्या, वरती मका आहे, गहू दाखवायचा आहे तुम्हाला जाता जाता.
मम्मी काय चाल?
झालं तीनशे साडेतीनशे झाल्या पेंड्या कोथिंबीरच्या. आणि पेंडी पण हो का अशी मोठी लट आहे, बारकी नाही.
तीनशे साठ पेंडी झाली.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा
बापू मस्त येतं इथं.
चाळीस पेंडी सोडा आता, ही चाळीस पेंडी मोजा.
पंधरा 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 ही सोडून द्यायची का?
पण चाळीस पेंडी सोडायची, पंधराच आहे ना ती?
हो.
हा मग अजून पंचवीस.
ह्यात का?
साडेपाच वाजून गेल्या तर इथं घरी निघाले आता. झाल्या चारशे पेंड्या झाल्या कोथिंबीरीच्या. अजून मेथीची भाजी काढायची आहे घरी न्यायला थोडीशी, आणि मग घरी जायचे. तर चला गहू पण बघायचं आहे आपल्याला. तिकडं बायची रील बनवायची चालली. गव्हाच्या रानात आलो तर असा हा गहू आलाय आमचा, बघू शकता कसा आलाय काय आलाय सांगा. खाली मका. आणि आता भाजी काढायची आहे. आणि ही हरभरा केलाय. हरभरा काय झालंय, हे रान पडीक होतं, म्हणजे वरती बांध सरलाय आपला आहे ना बाय. मग ती त्याच्यात आहे ना बापू म्हणले पहिलं वर्ष चांगलं येणार नाही म्हणून त्यांनी हरभरा टाकलाय आणि हरभऱ्यात मेथीची भाजी असं. चला तर भाजी काढते. कसा वाटला आमचा रानातला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना,
माती का उदाती होय ग तू?
Bye bye. बऱ्याच वाजल्या तर इथं घरी जायचंय.
लय अंधार पडलाय अगं, मला तर गुरांचं काम आहे अजून घरी जाऊन.
चिवा अय चिवा.